मला वाढलं
पाणी द्या.
पहिल्या स्टार्टिंगला मला वाढलं, कधी नाही.
हम्म बघून आता हे त्या आपल्या ब्लॉकला बराबर दहा दिवस झाले एक ब्लॉक नाही सोडला आज.
भया असतं तर क्लिअर कट त्याला वाढलं. दहा दिवस झालं.
दहा दिवस झाला.
पब्लिक रुसली असं आज.
आज पब्लिक तुम्हाला एवढा ब्लॉक बघावाच लागतो शेवटपर्यंत.
तुमची पब्लिक रुसून बसली असेल, कारण काय की तुम्ही व्हिडिओ
लास्ट एंट्रीची बिर्याणी म्हण की.
हो, लास्ट एंट्रीची बिर्याणी. आपला पटा पडलाय बघा, आज लास्ट खेप आणली.
उद्या उद्या भेटते का नाही बिर्याणी काय माहिती मला.
हम्म
आता इंटरेस्ट नसल्यावर कुठून द्यायची तुला बिर्याणी पुन्हा?
हा.
ते बी आहे.
खरं पटा पडलाय.
हम्म. आणि माहिती आहे का,
पटा पडला.
नाही, पटा पडून बघायला लागलाय नुसता.
आणि जर बिर्याणी खायची असली तर कामाला जायचं. काय काम
कुठं
तिथं बांधलेला पटा होता का ते
करायचं तर काय तुम्हाला याच्यात
कुठं जायचं?
निसटून गेला.
कुठं बी जायचं, बिर्याणी पुरते पैसे आणायचे तर बिर्याणी.
बी आहे कडे
आता एंट्रीची एंट्री संपली. तेव्हा ते कतकी बोट्या वाढायला म्हणून बघायला लागलो.
मग बघावं लागेल ना, मला कमी वाढलं पुन्हा रिक्षा असते.
कोयत्यावर जाऊ आपण, कोयत्यावर जाऊ आपण Sangit.
बरं हे तुला. हा बाबा, हा
एक कोयता करू आपण, नुसतं बिर्याणी खायला.
अरे त्या हे कारखान्याला चला ना, ते कोणचा कारखाना म्हणलास रे फिरते?
येडूश्वरी का तेलगाव?
हो, कोणचा रे फिरते?
तेलगाव
पळळी पळळी.
परळी परळी.
परळीमध्येच तेलगाव कारखाना आहे.
त्याला त्याला जायचंय.
नाही नाही, दुसरा आहे.
परळीमध्ये तेलगाव कारखाना आहे
हो बरोबर आहे, दुसरा
ए,
आणि परळीचा कारखाना
आहे दुसरा आहे.
ए.
सॉरी बाय, दुसरा आहे.
तेलगावमध्ये आहे.
बस का?
बस मला एवढं
वेगळं झालं बाई, मला समजलं नाही.
समोरून घ्या.
नको.
आई शिजू द्या पाहिजे.
अरे मला द्या रे, पुन्हा राहायचं नाही मला.
द्या बरं लिंबू. नादा नादा राहून मस्त होतंय.
हो मला द्या पुन्हा मला शेवटाला द्या त्या दोन बोट्या. काय नुसता भातच दिला.
बस बस की भात काय करायचं?
लय मोठी केली तर कच्ची राहते.
लय मध्ये केली की टाकून द्यावं
जागा करतो अदुगं बसाय मला.
तुला बारकं टाकू का रे?
त्याला उलट मोठं ताट दिलं.
ये
हम्म कोण बाबा इस्तू बसायचं कधीला चिपसायला
पोळायचं असतं का?
पांड्या होईल
भया नाही आला तर भयाला रात्री त्याला तिकडे जेव म्हणायचं बनवून त्याला.
झाला भोंग्या.
मला पडला पटा.
आज ऐकू आला बघ एवढं म्हणे.
मला रोज ऐकते मी.
पटा पडताना पटा पडताना त्रास करतो भोंग्या.
मग ते सांगते ना, पटा पडलाय, जागी व्हा जागी व्हा.
हा
जागे होणार नाही.
झोपा म्हणतो आता कामाला नाही जायचं.
आल्यापासून
रिलॅक्स घ्या, रिलॅक्स रिलॅक्स.
मला वाटतं भोंग्यामध्ये काय कचरा अडकला होता
चिल मारा चिल.
चिल मारा, चिल
काय का आतापासून?
चिल मारा, नाईन्टी मारा म्हणजे झालं सध्या काय अडचण नाही.
बाबा.
बिर्याणी म्हणजे नाईन्टी मारते काय होय बा. चिकन बिर्याणी
तू प्यायलाच आले चार बारा चार बारा म्हणायला लागलास.
मी कशाला पिऊ आहे ते नाईन्टी नाही बिअर.
हा बियाला तब्येत वाढते ना.
पिऊ काय?
हो पेलो आहे
मला काय माहिती, माझा ठसका लागला बघ खरं.
काल रात्री
खरं
प्याला होता
मला हो.
बड्डेच्या दिवशी.
का रे
अरे मग सकाळी
दिला का
पाणी नाही.
खरं सांग मला चेष्टा कळत नाही.
अरे बाबा.
म्हणाल ती हो मम्मी.
म्हणतात जास्त, पण त्यांना लय आणून निघतात त्या.
हानीत नाही.
म्हणत नाही ती शब्दानं मार.
होय.
नाही त्याला लागते ते बियर नाही दुसरी लगेच पुढ्यातली.
वाटतंय का तुला?
पुढ्यातली कोणती दारू?
गोडे म्हटलेली.
हा.
फुगा दारू.
असा फुगाच पडला.
आवडी काय चाटायची?
खायली बाबा खालचं.
बघू ना.
पिलू दिलं, पिलू दिलं.
मला वाटलं पुन्हा तुला काय तुझं.
पिलू पिलू.
टोपलंय.
नाही, किती मोठं पिलू दिलंय, जमिनीलाच लागायली. माझी सकाळी लय खुश झालं.
आवडीने पिलू गेलाय का?
आवडीनं आता काय करते काय माहिती. इथं दिलं तर बरं आहे, नाही तर लय अवघड.
भीती वाटतं उद्या पण.
ते कोणतरी मला कोणतरी म्हणले मामा,
नाही,
मला ते
तसं तसं काय दिसलं का तर तिथून पुढे पंधरा दिवसाला येते म्हणजे.
ते आपली काय करीत नाही. ज्या दिवशी येणार आहे का त्या दिवशी गप्पा गपच असतो.
हा,
तसं काय दिसलं का तिथून पुढे पंधरा दिवसाला येते.
त्यांचं दोन दिवसात आपल्या आवडी तसं दिसत बी नव्हतं, तर रातच्याच अकरा वाजता.
हा.
तसं नाही, तसं नाही, लक्ष ठेवायचं.
हम्म, कवा काय
रातच्या जे बी उठन जरा जागी त्यांनी बघायचं.
काय जाग मेल्यावर पडतं माणूस.
इथं बसतो मी.
हो, जागा सारखी नाही.
तर बाप देऊन टाका,
तुम्ही दोघं जण गाडीत झोपा.
लगेच आपण तिघ जण लाईनीने झालो तर आपण तिघे बी
नाही तर गाडीत झोपा.
संगीत आणि
जागा सारखं
तीन कोपऱ्यात बसू.
प्रीतम गाडीत.
हम्म.
हां का?
काय गरज नाही,
बाज टाकून झोपतात ना, नाही तर बैलगाडीत झोपतात.
काय गरज नाही.
का?
आपापल्या जागेवर झोपायचं. मी बघते तिला,
तो काय बघतो
ती बघते म्हणली ना.
बाकी एक्स्ट्रा बोलायचं नाही.
विषय संपला तिथंच.
पप्पा बर का मम्मी, आम्ही झोपायला चाललो होतो तर म्हणाले म्हशी चक्कर मारतोय, झळा सोडून येतो, म्हणजे टाकतो काहीतरी गावात.
हम्म.
गेले की पिलू बघा ना, दिलं बघ, दिलं बघ. मी तर त्यांच्यावर जाता खुश.
मग तेव्हा वाटत होती येईन म्हणून आता,
अर्ध बिल बाहेर आलतो.
हा, नव्हतं मावतं म्हणली सातवा महिना आहे.
पण वाटत होतं का तेव्हा येईन म्हणून. ते मावच्या नको शब्दावर लक्ष देऊ.
नव्हती
होय हो,
हो.
कवाय.
सकाळ सकाळी
नाही हो म्हणतोय.
घाण आलती की
सकाळी पहाटे
हा, सकाळी सकाळी.
घालते, घाण आलती त्याच्या दुसऱ्या दिवशी येईल.
हा, मग असं करणार उद्याच्या
दोन उद्या परवा.
आज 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 येईल तर बघ, चार वाजता येईल, नाही तर मग उद्या सकाळी उद्याच्याला अकरा वाजता.
माझे सा आज सासू आहे ती
दीदी काय दीदी सगळं पिलू पिलू काढून चकाचक करून अशी उद्या
दार काढून ठेवीन माहिती का ती?
दार काढून ठेवीन.
तिच्यावर भरोसा आहे म्हणून तिला ठेवलंय माहिती का म्या.
ती बाई बाबा मला तिथं कोपऱ्यात कुचित होती ती पहिले येताला, तसंच
लय धाडीस आहे.
मला मला पिल्याला उचलू उचलू फेकायला, मी पिल्याला
मला बी कुदळलं तिथं.
सुनबाईला मग ठेवलं असतं का?
काढा गेलो रे पिलत्या, मला बी
आता माय काय करू, आता माय काय करू
तुम्ही तिथंच
बिताडीचं दाबलं.
मग तिथंच ओरडू ओरडू
म्हणून बसले.
आरडले असं तिथं
चक्कर येऊन पडले असते.
आता माय काय करू नाही म्हणले ते आगा माय आगा माय आगा माय आता काय
मी फोन लावला असता पहिलं तुम्हाला.
बस आहे.
फोन लावून आहे.
आई बघा नाही ना काय झालं.
तिकडे जेवायचं तुला.
हा चटणी भाकर उलट इकडं खायचं, उलट तिकडं खायचं.
हा हा इथं काय खायचं ते खा.
मान
इथं जे जेवणार त्यांना थोडंसं खाऊ द्या, तिकडे जेवणार आहे तिकडे तिकडे जेवणार आहे, आम्ही जेवणार नाही.
पण माहिती का?
आजच्या एक घास, मताचा एक घास, पोट भरला.
दुसऱ्या पिशवीत काय आणलं तुम्ही?
का नाही का नाही जे पडत नाही सामाईन, जे फुटन सामाईन ते बारक्या पिशवीत आणलं, जे फुटन नाही सामाईन ते मोठ्या पिशवीत.
त्याने काय उद्या घरी येत आपण.
हम्म.
हे ऊस तोडलेला पाला सारायचा, पेटवायचा मालकाला उद्या पाला सारून द्यायचा.
वाड्याला जायचं चालायचं.
वा, नंबरच आहे का?
हा हो आला. बरोबर.
काय नाही.
मनी मनी
प्रियाना
मनी पाहिजे ना फिरे आणायला.
मनी मनी
उद्याच्याला होय रे हो उद्याच्या साबण आणावं लागेल मशी मासे
किती वाजले बघ रे.
माशा बेजार करणार.
चालू असेल.
आता चालूच आहे.
नऊ साडे नऊ वाजेपर्यंत चालू.
काय काय चालू आहे?
बेकरी.
त्यांना आणायचं स्प्रे
कशाला?
उडवायला. ते पांढरं होता इथं घरात, उडवून टाकलं सर, बैलगाडीवर मारलं होतं.
त्यात काय नाही तर
लय
कोपे
त्यात काय नव्हतं बाई, देव बाय हलू हलू मारित होता तरी काय
मोठं होतं त्याच्यात.
कोपे मारायचे ना सगळ्या.
नव्हतं.
नाही, असं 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 वरी उडवलं, आका माझ्याकडे बघत आणि मी चांगलं खेळते त्याला. बैलाच्या अंगावर नेऊन मारलं होतं. म्हशीच्या अंगावर नाव काढलं, म्हशीच्या अंगावर नाव काढलं होतं.
तरी म्हणलं जाताना बैल इतका फास्ट का म्हणजे झाला की
बैल कुठे आहेत आपण दिसले नाही का?
उडून ऐकणार आहे.
इकडे जो लावणार दिसत आहे बैलाला.
हम्म.
पण कुठं लांब लांब बंद तिकडे कडीला.
राज राज
त्यांचं कसं असतं माहिती का? त्यांचं असतं सेम शिक्का,
राज दुसऱ्या बैलाची दोन
त्यांना
सेम शिक्का कळला का जास्त
हम्म.
हा
एक
त्यांना पैशाचा शिक्का पाहिजे
म्हणजे शिंगा फिंगा
एकच पाच.
पैसे का नाही?
आणि ते बी बैल इथंच आकडून गेला राजा.
आणि
बोल ना बाबा.
काय पद्धती जायला
पाच मिनिट थांब.
पाच मिनिटं थांबा ना.
बरं बरं खा खायचं बघ.
अरे झालं बस. जरा माझा व्हिडिओ खराब कराल तुम्ही.
असं भांडणं खेळत ते असं
आता बघितलं असेल तुम्ही कोणाची तुझी
रिअल रिअल.
रडत आहे बी पुन्हा कोण माळ माळा होते माझ्या म्हणत.
लय डोळ्यात पाणी येतं पुन्हा जरा बोलून.
त्याच्या तर हात लावताय वाजून.
बाबू, इतका लांब नाही ना.
तू तिकडून जाऊ बस पळ.
त्या काय गेला?
उगाच नाटक करते.
अरे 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 अरे.
हा.
लांडे.
एक मिनिट.
मंत्र्याला इतके फोन येत नसते मंत्र्याला.
मंत्र्याला.
त्याला जेवायला ना मी येईल होती.
फोनाची वाट बघत असेल मंत्री, तितके ह्यांना फोन येत.
हो हो.
असं सांगायला
तिला कसा एक मिनिट म्हणला की.
जेवायचं म्हणून सांगत नाही त्यांना. कोणा सांगू जेवायला? त्यांना ढोंग करायला लागतो जेवायचं म्हणून.
काका मला ओरडले आता मी म्हणते ना, आता हेच खोटं बोला.
काकाला गप्पा म्हणतो.
तुला तुला
हा.
आणखी
गाडीत काय जाणार?
कशाला?
गाडीचे ते गाडी बाजूची गाडीला कोणी हात लावायचं नाही.
लय बेकार पलीकडून मोडलं गंजलं.
एकदा जाऊन आलो.
हम्म. परत नुसतं अडकून
हम्म.
खडखडा की धडधडा धडधड धडधड खडखड खडखड वाजायला.
नाही तर पडत
काकाला जाई ना ते.
एखादा बी खेळा मोडून जाईल पण.
नाही मोडत.
वापस गेला का गाड्या?
मोडलं तरी पडत नाही.
पडत गावाकडे गेलो का नाही त्याला बसून
गाडीला दोन असे नळे आलेले असतात, त्याच्या खरा अँगल करतो पाहिजे.
तू इकडे उडी तीस उलट.
मग इकडं पाणी वाजायचं त्यांना तिकडून द्याय.
इकडे ढाकलायचं पॅन आहे तिकडे बसा म्हणायचं, एक गिलास द्यायचा. तिकडे वडी ती तिथं जेवायचं चालूच आहे. त्यांनी म्हणायचे पाणी दे, दुसरा झालं की त्यांनी म्हणायचे पाणी दे, पाणीच वाटलं.
आपल्याला खरं बोलणाराचा राग.
ए, जाऊ का नको मग गाडी? जा जा फिरत्या.
ही बैलगाडी घेऊन जा.
<laughs> झोपा पहिलं.
झोप झोप झोप.
मोबाईल मोबाईल नाही फिरत्या.
आपली म्हैस झोप.
कशाला?
असतंय काय आहे?
हा.
समजून जा जा.
पैसे माझं बी असतंय आमचं बी बाळा. होशील काळा. नाही मला
ऐकायचं मला बोलायचं नाही.
मी बी तसंच म्हणणार होते.
मला बोलायचं नाही.
मला सांग, ते बर्थडेला आपण इकडे केलं, पैसा बिसा खर्च केला, आपण करावं का नाही
ए ते आई पुढे वाजवी जाऊ नका रे.
तोडून फेकून देते बघ
वाजवायचं रे काय?
दहा वीस तरी?
एक दिवशी ती.
करावं करावं हे हे मुद्द्याच.
घंटी एखादी तोडून तिकडे फेकून देणार.
बाळू मामा मधली घंटी आहे मोडली रे बाबा.
वाजू जाऊ नका ना मग, वाज जाऊ नका ना. कानातून काळजापासून शिरती माया.
अरे उलट
त्यामुळंच
त्यामुळे तुला माहिती का, तू बघतोच बुद्धी, त्यामुळे तुला कानापासून काळजापर्यंत तू सगळ्याच बुद्धी बघतो.
बा आपला व्हिडिओ बंद कर खराब करायला.
अरे, व्हिडिओ का काय झालंय मग व्हिडिओला?
का व्हाय का बघ व्हाय का वा गप तरी असते का ती थोडी तरी?
झाला झाला, बरोबर.
हा.
म्हणून बंद झालं.